नमस्कार मी पंजाब डक आजपासूनचा खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की सगळीकडे राज्यभर ऊन पडलंय पण आता नेमकं काय झालं का शेतकऱ्याचं सोयाबीनचं पीक काढणी चालू आहे उडीत काढणी चालू आहे मग तर ता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ते मध्ये सांगायचं झालं तर आपण सुरुवातीला काय करू उत्तर महाराष्ट्राकडे घेऊ तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं तेरा तारखेपर्यंत ता चांगलं सूरदर्शन होणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं मुंबई इगतपूर ह्या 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 जिल्ह्यातल्या शेत शेतकऱ्यांनी अंदाजला खेळला पण याच्यानंतर राज्यात परत पाऊस कधी येणार आहे तर राज्यात सर्वात महत्वाचं की सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात हे खास करून अंदाज कशामुळे देत आहे की की खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे कारण की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा तारखे तेरा सप्टे म्हणजे तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे हे अंदाज म्हणून लक्ष यायचा मग सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात सांगायचं झालं तर म्हणजे अतिमुसळधार पाऊस सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा जत जत त्याच्यानंतर सातारा पुणे अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे जरा मुसळधार पाऊस पडणार आहे पुणेकडे पडणार आहे त्यामुळे काय होणार आहे पुण्याकडे पाऊस पडल्यामुळं काय होणार आहे कोल्हापूरला पाऊस पडण्या जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे नंतर राज्यामध्ये जे धरण आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले सगळे धरणं भरले मग त्या धरणामध्ये पाणी येणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे म्हणून पूर परिस्थिती परत नद्याला पाणी वाढणार आहे म्हणून हे अंदाज खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाजला पश्चिम दिवस कोकणपट्टीच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तेरा तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे तेरा ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोकणपट्टी सह म्हणजे कोल्हापूर सांगली सातारा पुणे सहित संपूर्ण कोकणपट्टी तेरा ते अठरा त्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतला पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दहाला पाऊस काय होणार आहे हे सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा आहे ह्या पट्ट्यात त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे दहा ला परत पाऊस वाढणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे अकरापासून तो पाऊस आणखीन थोडा पुढे सरकणार आहे त्याच्यानंतर बाराच्या नंतर परत काय होणार आहे की बारा नंतर परत सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये ते हे तेलंगणा कर्नाटक बॉर्डरच्या ह्या साइडच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडं बाराच्या नंतर आणखी आणि मात्र तेराला मात्र ते पावसाचा आणखीन जोर वाढणार आहे तेराच्या पा। नंतर पाऊस काय होणार परत पुढं सरकणार आहे मग तू पाऊस काय होणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान सोलापूर कडल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा तुम्ही ज्वारीची पेनी करा बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले ज्वारीची पेनी करा का तुम्हाला एक सांगू इच्छितो की थांबा कारण की तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की इच्छित अठराच्या दरम्यान ज्वारीची पेरणीची घाई करू नका कारण की तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार पडणं पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लातूरकरांनी लक्षात द्यायचा नांदेड लगेच लक्षात यायचं की नांदेड करत अकरा तारखेपासूनच जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून दहाला खरं तर दहा तारखेपासूनच नांदेडला आज देखील नऊला देखील पाऊस सुरू होणार आहे म्हणून नांदेडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आजच म्हणजे आजच यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री दोन तीनच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी यवतमाळकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्व यदर्मात चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे बारा तारखेपासूनच तिकडं पावसाला सुरुवात होईल म्हणून हे अंदाज लक्षात म्हणजे नऊ दहा अकरा बाराला हे पाऊस ह्या पट्ट्यामध्ये राहणार आहे पण त्याच्यानंतर तेरा ते अठराच्या ते ते दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की कर्नाटकला देखील खूप अतिमुसळधार पाऊस पडणार आहे तेलंगणाला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कर्नाटकमध्ये विजयपूर झालं बेळगाव झालं बागलकोट कुलबुर्गी ह्या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं सांगलीला देखील अतिमुसळधार काय काही भागाला पाऊस झोडपून काढणार आहे काही जिल्ह्याला झोडपून काढणार आहे सांगलीकरांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा कोल्हापूर जिल्ह्याला देखील अतिमुसळधार काय काही भागात पाऊस पडणार आहे म्हणून कोल्हापूरच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा तेरा ते अठराच्या दरम्यान कुडाळकडं देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कुडाळ भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा सातारा पुणेकडे खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सातारा त्या शेतकऱ्यांनी तेरा ते अठराच्या दरम्यान तेरा ते सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरचा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात वंचित जिल्हा म्हणजे आतापर्यंत पावसाळ्यामध्ये कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अहिल्यानगर ह्या ज्या ह्या जिल्ह्यातल्या अहिल्यानगरच्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो आतापर्यंत अहिल्यानगरमध्ये पाऊस पडलेला नाही तर अहिल्यानगरमध्ये तेरा तारखेपासून त्या ते अठराच्या दरम्यान ज्या नदीला पाणी नाही आलं ज्या वाड्याला पाणी नाही व्हायला त्या वाड्याला तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान त्या दरम्यान त्या सहा पाच दिवसामध्ये पाणी वाहणार आहे म्हणून अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना अंदाज संभाजीनगर देखील संभाजीनगर मध्ये जर कोणते जिल्हे तालुके गाव जर वंचित राहिले असं तिथं देखील तेरा ते अठरा खूप पाऊस पडणार आहे जालना जिल्ह्यात देखील तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील चौदा चा। ते अठराच्या दरम्यान जळगावकडं पाऊस पडणार आहे म्हणून हाण झाला करायचा त्याच्यानंतर नंदुरबार धुळे नाशिक चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या एकोणीस पर्यंत ह्या उत्तर महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हाण झाले करायचा त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक कल्याण मुंबई पालघर मुंबईच्या जनतेने सतर्क करायचंय कारण की मुंबईकडे देखील चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर तर मुंबईच्या जनतेने देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस येणार आहे मुंबईकडे काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा मुंबई जुन्नर म्हणजे पुणे जुन्नर भाग हे सगळीकडं त्याच्यानंतर संगम ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे सगळीकडे चौदा ते अठरा दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा सगळ्यांनी लक्ष यायचा त्याच्यानंतर हे पाऊस काय होणार आहे कर्नाटककडे पडणार असल्यामुळं तिकडे देखील पाऊस पडणार आहे इकडं देखील राहणार आहे म्हणून राज्यात चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांना लक्षायचा त्याच्यानंतर विदर्भामध्ये सांगायचं झालं तर बुलढाणा जिल्हा अमरावती जिल्हा जळगाव जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा जालना जिल्हा संभाजीजुंद नगर हे जळगाव जिल्हा हे संपूर्ण मध्ये सगळीकडे चौदा ते अठराच्या दरम्यान सगळीकडे मग राज्यात पाऊस सुरू होणार आहे पण सुरुवात काय होणार आहे म्हणजे आज नऊ तारखेला फक्त सुरुवात होणार आहे इकडं नांदेड इकडल्या भागामध्ये नांदेड उमेरखड इकडं त्या परिसरामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुरुवात आज थोडी नऊला होणार आहे दहाला पाऊस थोडा पुढं सरकणार आहे अकराला पुढं सरकणार आहे बाराला देखील पाच सहा जिल्ह्यातच जाणार आहे मात्र तेराला आणखीन तो पुढं सरकारणार नाही मात्र चौदा ते अठराचा मात्र राज्यात सगळीकडे वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे म्हणून चौदा ते अठराच्या सा दरम्यान सांगायचं झालं सा तर म्हणजे तळोदा नंदुरबार शहादा शिरपूर चोपडा जळगाव इरंडोल पाचरा यावल जामनेर अमलनेर पुन्हा त्या बुरमपूर आकोट हरिसाल अचलपूर तळेगाव मोर्ची वरडू सावनेर बुलढाणा खामगाव नांदुरा म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये आतापर्यंत काही भागामध्ये जे भाग सुटलेला आहे तिथं देखील हे पाऊस काय होणार आहे चौदा सप्टेंबर ते अठरा दरम्यान पडणार आहे म्हणून हा अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात चांगला पाऊस पडणार आहे